मल्हार चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना शैलेंद्र चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून अवकाळी पावसाने थैमान घातले असून दिनांक सात जानेवारी दोन हजार एकवीस रोजी रात्री आठ वाजेपासून तर आठ जानेवारी सकाळी पाच वाजेपर्यंत हा अवकाळी मुसळधार आणि जोरदार पावसाचं नंदुरबार जिल्ह्यातील पश्चिम पट्ट्यात तसेच पूर्व भागात काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळल्या आणि सोबतच गारपीटने देखील नंदुरबार जिल्ह्यातील खांडबारा तसेच धानोरा, इसाईनगर, विसरवाडी या परिसराला चांगलेच झोडपून काढले. ने झालेल्या पावसामुळे नंदुरबार जिल्ह्यातीलच नव्हे तर परिसरातील आणि तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. नंदुरबार जिल्ह्यात या अवकाळी पावसामुळे तूर, ऊस, कापूस, गहू तसेच मिरची, हरभरा अशा सर्व पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊन शेतकऱ्यांना चांगलाच फटका बसलेला आहे. या अवकाळी पावसामुळे पुन्हा एक नैसर्गिक संकट शेतकऱ्यांवर कोसळलेलं आहे. पहिलेच कोरोनाने संपूर्ण जग झपाटलेलं असताना त्यात वारंवार होणाऱ्या अवकाळी नैसर्गिक पावसामुळे शेतकरी पुरताच या ठिकाणी हवालदिल झालेला आहे. हातातोंडाशी आलेला घास अक्षरशः या निसर्गाच्या कोपाने हिरावून घेतलेला आहे. असाच नंदुरबार जिल्ह्यातील आणि तालुक्यातील धानोरा भागातील इसाईनगर परिसरातील मसूद शेख यांच्या शेतातील जवळपास अठरा एकर क्षेत्रात लावलेला हे गव्हाचं क्षेत्र पूर्णतः नष्ट झाले असून गारपीटने या उभ्या गव्हाच्या पिकाला चांगलाच या ठिकाणी फटका बसलेला आहे आणि यात जवळपास त्यांचे पाच ते सहा लाखांचे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी नुकसान झालेले आहे. आणि सोबतच इसाईनगर धानोरा परिसरातील इसाईनगर भागातील भाईदास पाटील यांच्या देखील शेतातील कापूस या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर काढणीस आलेला कापूस हातातोंडाशी आलेला घास या निसर्गाने या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या तोंडातून हिरावून घेतलेला आहे. आपण बघू शकता की नंदुरबार जिल्ह्यात अशा प्रकारे गेल्या दोन दिवसापासून मोठ्या प्रमाणावर कोसळत असलेल्या या बेमोसमी आणि अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे बरेच नुकसान झाले आहे. तसेच जिल्हा प्रशासनातर्फे या अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीचे पंचनामे तसेच नुकसानग्रस्त
वेल्डिंग वाला जो सोनिया बोल रहा था। ये कपास ऐसी है कि भाई तैयार है निकालने को।
तैयार निकालने को काली गिर गई पानी की वजह
क्षेत्राची पाहणी करण्यासाठी जिल्हा प्रशासनानं या ठिकाणी
हम्म।
से। ये ये दो हज़ार रुपये भाव की कीमत की नहीं थी क्या रे?
आपले तलाठी, सर्कल, कोतवाल यांना नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्याकरता पाठवण्यात आले आहे. सोबतच या भागात नंदुरबार जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात ग्रामपंचायतीची रणधुमाळी माजली असताना त्यातच अवकाळी पावसाळ्याने अशा प्रकारे शेतकऱ्यांवर घाला घातल्याने पुरताच या ठिकाणी प्रशासनाची देखील या ठिकाणी धावपळ होताना दिसून आली आहे.
हाँ, आगे वाले
एकंदरीतच नंदुरबार जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून मोठ्या प्रमाणावर अवकाळी पावसाने थैमान घातलेलं आहे. याबाबत प्रथमतः पंचनामे करून त्यांची भरपाई देण्यासाठी प्रशासनाने या शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास हिरावल्यामुळे शेतकरी पूर्णतः कर्जबाजारी तर काही सावकारी कर्ज, काही बँकांचे कर्ज घेऊन या ठिकाणी आपल्या शेतात पीक हे उभं करीत असतात आणि त्यात निसर्गाच्या कोपाने जर शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास जर हिरावला जात असेल तर अक्षरशः या शेतकऱ्याला नको त्या दृष्टीने विचार करण्यास भाग पाडावे लागते आणि शेवटी पर्याय असतो की हे शेत आणि हे पीक उभं करण्याकरता कशा पद्धतीने त्याने कुठं कोणत्या कुठून कोणत्या कसल्या प्रकारे पैसे उभे केले असतील.
खलास बात है कपास के।
कोणी कर्जबाजारी झाले, कोणी सावकारी कर्ज घेतले, कोणी बँकांकडून कर्ज घेतलेले
ये कपास ऐसी है कि भाई तैयार है निकालने को।
तैयार निकालने को काली गिर गई पानी की वजह
आहे, तर कोणी आणि शेतीचा तुकडा गहाण ठेवून अक्षरशः ही
हम्म।
से। ये ये दो हज़ार रुपये भाव की कीमत की नहीं थी क्या रे?
शेती केलेली आहे. अशा हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना पर्याय म्हणून प्रशासनानं मदतीचा हात देऊन त्यांचे मनोधैर्य खचू न देता त्यांना एक मदतीचा हात देऊन पुन्हा त्यांना उभं करण्याची गरज आहे.
हाँ, आगे वाले
अन्यथा नंदुरबार जिल्ह्यासह महाराष्ट्रात या अवकाळी पावसानं शेतकरी पुन्हा खचेल आणि नको त्या दिशेने पुन्हा जीवन संपुष्टात आणण्याचा देखील या ठिकाणी प्रयत्न केल्याशिवाय आता शेतकरी राहणार नाही. पहिलेच नंदुरबार जिल्ह्यासह परिसरात झालेल्या पूर्वीच्या पावसामुळे पुरीस पुरताच शेतकरी हवालदिल झालेला आहे. सोबतच या पावसामुळे याच भागात असलेल्या शेतकऱ्याचा जनावरांसाठीचा असलेला कडबा अर्थात सुका चारा तो देखील या पावसामुळे पूर्णतः खराब झाल्याने तो देखील या ठिकाणी पूर्णपणे नष्ट झालेला आहे. आणि यात जवळपास या चाऱ्याचे एक लाख ते दीड लाखापर्यंत असलेल्या या चाऱ्याच्या पेंढ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्यामुळे
देखो बारिश चालू हो रही है अभी।
हम्म।
परिसरातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी प्रशासनाकडं नुकसान भरपाईची मागणी केलेली आहे. तरी याबाबतीत नंदुरबार जिल्हाधिकारी तसेच कृषी विभागानं जातीने लक्ष देऊन या सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे तात्काळ करून यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई
तुम्ही चारा बघत राहा. चाऱ्याचं एक
चारा खोलते आम्ही.
देऊन यांचं जीवन वाचवावे अशी मागणी परिसरातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे. शैलेंद्र चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
दास भगवान पाटील, गाव माझं आणि क्षेत्र इसाईनगर शिवारात आठ एकर कापूस लावलेला आहे. त्या आठ एकरामध्ये मी उन्हाळ्यापासून र मेहनत करत आहे.
बघत राहा.
आजपर्यंत फार मेहनत केली आणि कापूस एवढा बनवला. आज रा सकाळी मी कापूस काढायला येणार होता. रात्री पाऊस आठ वाजेपासून तर नऊ वाजेपर्यंत गारपीट झाला, त्याच्यामुळे कापसाची नुकसान झाली आणि तो कापूस आज माझ्या दोन हजाराच्या किमतीचा पण राहिलेला नाही. मी ते कर्ज कसं देऊ? सावकाराकडून मी कर्ज उचललेलं आहे, त्या सावकारांचे पैसे कसं देऊ? फक्त मला आता सरकार काहीतरी द्यायला पाहिजे, मला एवढी मदत करायला पाहिजे, ही आशा माझी आहे.
मसूद युसुफ शेख, शिवार इसाईनगर. माझी शेती पूर्ण इथे अठरा एकर शेती आहे. पूर्ण शेतामध्ये मी गहू पेरलेले. इथे कमीत कमी मी अठरा एकर शेती शेतामध्ये तीन ते साडेतीन लाख रुपयाचे अ, कर्ज काढून गहू पेरले आहे, गहू पेरणी केलेली आहे. बाकी माझे पूर्ण अठरा एकरची शेती रात्री गारपीट पावसामुळे रात्री दोन वाजता व नऊ वाजता गारपीट झाली आहे. त्याच्यामध्ये माझे पूर्ण गहू झोपले गेलेले आहे, पूर्ण जमिनीला टेकले गेलेले गहू. तर त्याच्यामध्ये मला एक रुपयाचे न फायदा होणार नाही आहे, पूर्ण नुकसान झालेलं आहे माझं. तर मी आता जे केलेलं क घेतलेलं कर्ज आहे आणि केलेला खर्च आहे तो आता मी कसं देऊ, आता मला ती चिंता लागलेली आहे. ती चिंता लागलेली आहे. एवढं कर्ज सावकारकडून बँकेकडून ते घेतलेलं आहे, आता कस कसं काय करायचं ते माझ्या लक्षात येऊन राहिलं आहे. तर आता शासनाने त्याच्याकडे त्याच्याकडे लक्ष देऊन ते आमचे शेत आमचे झालेलं नुकसान त्यांच्याकडे लक्ष देऊन तरी काहीतरी नुकसान भरपाई भेटेल अशी आम्हाला आशा आहे. तरी शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावे.